नमस्कार, आज आपण झटपट अशी कारल्याच्या भाजीची रेसिपी बघणार आहोत. कारले हे खायला कडू लागते, पण कारल्याचे गुणधर्म खूप आहेत, हेल्थ बेनिफिट्स खूप आहेत. तसेच ज्यांना डायबिटीज आहे त्यांनी तर कारले खाल्लेच पाहिजे, त्यामुळे डायबिटीज कंट्रोलमध्ये राहते. तसेच ब्लड प्युरिफाय करायलाही कारले मदत करते. तसेच शिवाय कारले हे लो कोलेस्ट्रॉल आहे आणि शिवाय इम्युनिटी बूस्टर म्हणूनही कारले खाल्ले जाते. काही लोक कारल्याचा ज्यूस बनवून पितात. चला तर मग बनवायला घेऊयात सिंपल अशी कारल्याची भाजी. इथे मी 3 ते 5 कारले घेतलेली आहेत. ही कारली मी आता कारल्याचे असे पातळ पातळ काप करून घेणार आहेत. हे सगळे कारले मी असे चिरून घेणार आहे व एका भांड्यामध्ये पाणी टाकून त्यामध्ये थोडे मीठ टाकणार आहे व आपण जी कारली चिरलेली आहेत ते मी या मिठाच्या पाण्यात टाकणार आहे, जेणेकरून थोडासा कडवटपणा ह्या कारल्यामधनं निघून जाईल. असेच मी 10 ते 15 मिनिटं ही कारली पाण्यामध्ये भिजवून ठेवणार आहे. आता आपल्याला एका कढईमध्ये थोडेसे तेल टाकून आपण जी कारली पाण्यात भिजवली होती मिठाच्या, ते मी मिठाचे पाणी काढून टाकलेले आहेत व तेल गरम झाल्यावर आपल्याला ही कारली या तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. कारली अशीच तेलामध्ये आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे व मी इथे आता चवीनुसार मीठ टाकणार आहे. व 1 चमचा एवढी हळद आपल्याला इथे टाकायची आहे. हळद व मीठ टाकल्यामुळे हे कारले चांगले शिजल व आपल्याला असे तेलामध्ये ही कारली चांगली फ्राय करून घ्यायची आहे. आता मी हे कारले असे झाकण लावून 5-10 मिनिटं हे कारले असे शिजवून देणार आहे. 5-10 मिनिटांनंतर मी पुन्हा हे झाकण काढून बघितलेले आहे. कारले 5-10 मिनिटं असेच मिठाच्या ह्याच्या तेलामध्ये चांगले शिजून दिलेले आहे. आता मी इथे 3-4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, ते मी या बारीक किसणीने किसून यामध्ये टाकणार आहे. जर तुम्हाला लसूण चिरून टाकायचा असेल तर तुम्ही चिरून टाकला तरीही चालेल बारीक तेलामध्ये आधीच फोडणी देताना. आता लसूण टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा हे कारले चांगले परतून घ्यायचे आहे.
तुम्ही जितके कारले चांगले ह्या तेलामध्ये फ्राय करून घेताल तेवढे हे कारले चांगले लागते खायला. मी पुन्हा झाकण लावून असेच कारले परतून घेतलेले आहेत. नंतर कारले थोडेसे खरपूस असे फ्राय झाल्यानंतर यामध्ये मी शेवटी चवीनुसार लाल तिखट, तुम्हाला जेवढे लाल तिखट पाहिजे तुम्ही तेवढे ॲड करू शकता. तिखट टाकल्यानंतर आपल्याला असेच हे परतत राहायचे आहे व पुन्हा झाकण लावून 5 ते 10 मिनटं हे कारले चांगली परतून घ्यायची आहेत. अशा प्रकारे सिंपल असे कारले केलेले खायला खूप छान लागतात. शेवटी कारले चांगले परतून झाल्यानंतर आपल्याला या कारल्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. मी इथे 1 ते 2 चमचा एवढे शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. शेंगदाण्याच्या कुटामुळेही कारले खायला खूप छान लागतात. अशा प्रकारे सिंपल अशी व खूप बेनिफिट असलेले हे कारले खायला खूप छान लागतात. अशा प्रकारे तुम्हाला माझी ही सिंपल अशी कारल्याची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.